ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमुक्षी यमामृतात. कार्तिकी पौर्णिमेनिमित्त मंचर येथील शिवमंदिरामध्ये शेकडो दीपक लावण्यात आले होते. त्याचबरोबर मंदिर परिसरामध्ये आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. एका पौराणिक कथेनुसार असे म्हटले जाते की तारकासूर नावाच्या एका दैत्याने पृथ्वीवर प्रचंड आतंक माजविला होता. कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी तारकासुराचा वध केला व देवांना बंधनातून मुक्त केले. त्यामुळे हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. याच कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणूनही संबोधले जाते, कारण तारकासुराचा वध झाल्यानंतर तारकासुराचे तीन पुत्र तारकाक्ष, कमलाक्ष व विद्युन्माली या तिघांनी आपला पिता तारकासूर याचा वध झाल्यानंतर भगवान ब्रह्मदेवांची कठोर तपश्चर्या केली व ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले. अमर होण्याचे वरदान मागितले, परंतु या अमरत्वाचे वरदान ब्रह्मदेवांनी नाकारले. यानंतर या तिघांनी ब्रह्मदेवाकडे असे वरदान मागितले की आम्हाला अशी तीन नगरे बनवून द्या का ती त्रिभुवनातही फिरू शकतील. ब्रह्मदेवांनी मय राक्षसाला आज्ञा करून तीन नगरे बनवली. त्यात एक सोन्याचे, एक चांदीचे आणि एक लोखंडाचे नगर बनवण्यात आले व आपल्या वरदानात या तीन राक्षसांनी अशीही मागणी केली की ही नगरे सातत्याने त्रिभुवनात फिरत राहतील व 1000 वर्षानंतर ही तिन्ही नगरे एका रेषेत एकत्र आल्यानंतरच कोणीही देवता एकाच बाणाने आमचा वध करू शकेल. देवतांनी भगवान शंकरांकडे मागितलेल्या सहाय्यतेनुसार भगवान शंकरांनी या तिघांची नगरे एका रेषेत आल्यानंतर या तिघांचा एकाच बाणाने वध केला व तिन्ही नगरे नष्ट केली. म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. कार्तिकी पौर्णिमेच्या निमित्ताने मंदिरांमध्ये लावण्यात आलेल्या या हजारो दीपकांनी वातावरणातील तसेच सर्व जीवांच्या मनातील नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा वाढीस लागो.